आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
रत्नागिरीकरांना अपेक्षित विकास करणार असल्याची ग्वाही रत्नागिरी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ शिल्पाताई सुर्वे यांनी दिली आहे.
आशीर्वाद देण्यासाठी आलेले पितृतुल्य अण्णा, भैरी देवस्थानचे मुन्नाशेठ सुर्वे, बाबासाहेब परुळेकर, जोशेठ भाटकर, आमचे तालुका प्रमुख आणि या सभागृहातील म्हणजे या रत्नागिरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष बंड्याशेठ साळवी, आमचे दादा शेटे, आमच्या महिलांच्या तालुका प्रमुख कांचनताई नागवेकर, शहराचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर आणि आमच्या महिला शहर प्रमुख आणि या सभागृहातील माझ्या ज्येष्ठ सहकारी स्मितलताई पावसकर, आमचे तालुका प्रमुख बाबूशेठ माप, अनेक शहरातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, आमचे पाटील साहेबही आलेले आहेत. तर जी सगळी समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि सर्व नागरिक हो, जे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळेजण आलेले आहात आणि या सभागृहामध्ये आलेले नवीन 32 सदस्य, या सर्वांचं मी स्वागत करते. गेल्या 9 वर्षांनी आता 2 डिसेंबर 1925ला रत्नागिरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक पार पडली आणि रत्नागिरीकरांनी महायुतीला कल देऊन आमचे 29 नगरसेवक महायुतीचे निवडून दिले आणि
तब्बल 20,000 मते घेऊन विजयी झालेल्या रत्नागिरी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ शिल्पाताई सुर्वे यांनी सोमवारी उद्योगपती अण्णा सामंत आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात पदभार स्वीकारला.
20.
ओके, इकडे बघा सगळे, स्माईल. ओके.
Okay okay.
Okay, काढला काढला. इकडे बघा, स्माईल.
पाटील CS आहेत, उदय सामंत साहेब,
Okay, yes.
okay, इकडे बघा, स्माईल.
चव्हाण,
ओके.
संपदाताई तळेकर, पल्लवीताई पाटील या ठिकाणी आलेले आहे.
ओके. ओके.
एक बंटी, एक मिनिट, बंटी, एक मिनिट. ओके, थांबा द्या.
अनाऊन्स केलं संपत सुनील शेठ,
येस.
थांबा थांबा थांबा.
येस येस, समोर.
ओके.
गवळी समाजाचे ज्येष्ठ नेते सुनील शेठ जगताप पुष्पगुच्छ.
ओके.
रत्नागिरी शहरातील मतदारांनी माझ्यावर जी जबाबदारी सोपवली आहे त्याला जरा तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही सौ शिल्पाताई सुर्वे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर आपले मनोगत व्यक्त करताना दिली.
सर्वाधिक मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून माझी निवड केलेली आहे. या प्रसंगी मी एवढंच सांगते की हे जबाबदारीचं पद आहे. संपूर्ण शहराची जबाबदारी माझ्यावर आणि माझ्याबरोबर असलेल्या 32 शिलेदारांवर आहे. प्रत्येक प्रभागातील आमचे नगरसेवक हे त्या त्या भागामध्ये अतिशय चांगलं काम करतीलच. या रत्नागिरी शहराचा गाडा चालवताना नक्कीच रत्नागिरीकरांना अभिप्रेत असलेला विकास, रत्नागिरीकरांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, मग रत्नागिरी शहरातील रस्ते असू दे, पाणी असू दे, वीज असू दे, या सर्व गरजा सोडवण्यासाठी आमचे नगरसेवक आणि मी आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे प्रयत्न करून त्या व्यवस्थित रीतीने सर्व नागरिकांना त्याचा पुरवठा करणार आहोत. नक्कीच या शहराचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने करून या रत्नागिरीच्या विकासाचा जो चढता आलेख आहे तो नक्कीच प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वर्धिष्णू होत जाईल आणि महाराष्ट्रातल्या पटलावर रत्नागिरी शहर हे एक नंबरचं शहर आम्ही नक्कीच सगळेजण करू याची ग्वाही तुम्हाला देते आणि थांबते. आपण सर्वजण आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ शिल्पाताई सुर्वे यांनी पदभार स्वीकारताच उपस्थित सर्व प्रमुख मंडळींनी पुष्पगुच्छ देत अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या.
थोडेसे मागे झालात ना एक ना.
एक मिनिट, एक मिनिट.
येस, हा.
हा, समोर बघा इकडे, समोर समोर सगळे. एक मिनिट बघ, थांबा. एक राम अजिंक्य एवढं
एक मिनिट हा.
आता बरोबर इकडे बसलो.
झाला पहिला काढून.
हो, जरा बुके.
आरोग्यमंत्री संदेश कीर आलेले आहेत.
निलेशचा खास खूप आहे मोठा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. समोर जे सर्व.
Sir sir.
Okay.
थांब थांब, एक सेकंड थांबा.
नेताजी सर जरा मागे. नको, झालं झालं.
नाही बसत.
मगाचा लागणार एक आमचं मेन बसलं.
रत्नागिरीतल्या तमाम नागरिक मित्रांनो, एक सर्वसामान्य रत्नागिरीकर ग्रामस्थ म्हणून मी पहिल्यांदाच अशा नगर परिषदेच्या प्रशासन
देसाई गवळी समाजाचे प्रवीण साळवी शुभेच्छा देताना.
येस, समोर.
ओके, इकडे बघा.
किती मागे कॅमेरा?
तुझा पगार.
Hold hold hold.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़.
आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.